नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रत्येक पालकांसाठी ही आजची बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. तशी चर्चा आपण ऐकतच होतो की साधारणपणे मुलींचा पाळीची जो आहे, डॉक्टर अमरदीप गरुड आहेत, जे मदरहूड हॉस्पिटल आहे खराडीचं पुण्यातलं, तिथून ते आपल्यासोबत आहेत. आणि पाळीचे जे वय आहे ते साधारणतः तेरा चौदापासून ते नऊ दहापर्यंत आले हे ऐकत होतो. पण त्याहून डॉक्टरांकडे एक महत्त्वाची केस आहे की अवघ्या सहा वर्ष वयाच्या मुलीला पाळीचा त्रास सुरू झाला होता. बरोबर डॉक्टर?
हं. अ, पाळी अ, अ, पाळी येणं किंवा अ, हे आपण म्हणजे त्या पेशंटला पर्टिक्युलरली पाळी नाही आलेली, पण जे पे पाळी येण्याच्या सोबत जे प्रॉब्लेम सुरू म्हणजे सुरू होतात किंवा जे डेव्हलपमेंट सुरू होते शारीरिक, जसं ब्रेस्ट डेव्हलपमेंट तिची सुरू झालेली, बाकी शरीराचे काही अवयवांमध्ये तिचे बदल जे पाळी येण्याच्या वेळी सुरू होतात, जसे की हेअर ग्रोथ होणं गुप्तांगांमध्ये आणि ॲक्झिलामध्ये हेअर ग्रोथ होणं, हे तिचं सुरू झालेलं at the age of six.
हम्म. हम्म, हम्म. जसे की हम्म, हम्म. At the age of six.
So that's त्यामुळे पेरेंट्स गॉट कॉन त्यांना अ, चिंता वाटायला लागली आणि मग त्यांनी तिथे लोकल डॉक्टर्सला दाखवलं आणि मग त्यांनी सल्ला दिला त्यांना की गायनेकोलॉजिस्टला दाखवलं पाहिजे.
हम्म.
तर पेशंट जेव्हा आमच्याकडे आली तर हे सगळे चेंजेस होते. तर मग जे प्रोटोकॉल असतो, प्रिकॉशियस प्युबर्टी आम्ही याला बोलतो, की वय चौदा वर्षाच्या वयाच्या आधी ज्या मुलींना पाळी येणं किंवा तसे चेंजेस दिसणं हे जर असेल तर आम्ही त्याच्यासाठी आमचा एक प्रोटोकॉल आहे की आम्ही काय काय इन्व्हेस्टिगेशन करतो.
हम्म. हम्म.
तर ते सरप्रायझिंगली त्यातले बरेचसे इन्व्हेस्टिगेशन त्या मुलीचे नॉर्मल होते.
हम्म.
आणि जे मेन कारण आहेत म्हणजे प्रिकॉशियस प्युबर्टी किंवा लवकर पाळी येणं, याचे जे मेन कारणं आहेत जे जसं चाइल्डहूड ओबेसिटी, म्हणजे बरीचशी मुलांची आजकाल सिडेंटरी लाईफस्टाईल झाली, त्यांना बाहेरचे खेळ खेळण्यापेक्षा मोबाईल आणि टी व्हीवर जास्त वेळ घालवतात, त्यामुळे ती ओबेज होत आहेत आणि ओबेसिटीमुळे प्रिमे प्रिकॉशियस प्युबर्टीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि जंक फूड खाणं, त्यामुळे ओबेसिटी होणं वाढणं आणि परत प्रिकॉशियस प्युबर्टी वाढणं.
हम्म.
परंतु ती मुलगी जी होती ती व्यवस्थित म्हणजे हेल्दी होती इन अदर टर्म्स आणि तिचं तसं काही एक्सपोजर नव्हतं, म्हणजे तिचं फूड हॅबिट वॉज नॉर्मल, जसं वजन पण खूप जास्त नव्हतं.
हम्म. वजन पण जास्त नव्हतं. हम्म.
मात्र मग आम्ही ह्याच्या टेस्ट केल्यावर पण तिचे हॉर्मोन लेवल्स वाढलेले.
किती टेस्ट केल्या आपण?
बऱ्याचशा टेस्ट असतात त्याच्यात, कमीत कमी दहा पंधरा टेस्ट असतात.
नंबर ऑफ टेस्ट म्हणजे पंधरा सोळा दहा. Okay, fine. हम्म.
आणि त्यात आम्ही आम्हाला ब कळालं की तिचे हॉर्मोन खूप जास्त वाढलेले आहेत, म्हणजे नॉर्मल त्या एजमध्ये जे असले पाहिजे होते.
हम्म.
तर मग त्याचे बरेचसे रिझन्स असतात. तर मग काही परफ्युम्स असतात त्या ज्यामध्ये असे केमिकल्स असतात जे हॉर्मोनला डिस्टर्ब करतात, म्हणजे त्यांचे जे हॉर्मोन कमी जास्त करतात.
हम्म.
आणि मग हे सगळ्या टेस्ट नॉर्मल आल्या आणि नंतर आम्ही जेव्हा बघितलं हॉर्मोन लेवल जास्त आहे, तर मग आम्ही सिन्स they were farmers तर we ask them की काय तुम्ही फार्म फार्मर आहात तर मग पेस्टिसाइड्स कुठले वापरतात, फर्टिलायझर्स कुठले वापरतात आणि मग मुलीला तसा एक्सपोजर होऊ शकतो का? मग हा ॲक्च्युली ब्रेक थ्रू होता की मग तेव्हा ते आम्हाला बोलले की आम्ही शेतातच राहतो, म्हणजे आमचं शेतातच छोटी झोपडी आहे, तिथेच आम्ही झोपतो, तिथेच आम्ही ते स्टोरेज पण आमचं तिथेच आहे.
हं. हं. हं.
तर मग एखाद्या वेळेस मुलगी खेळताना किंवा तिचं तसं नॉर्मलपेक्षा जास्त एक्सपोजर झालं असणार आहे.
हं. हं.
तर मग आम्ही त्यां म्हणजे पालकांना हे किती धोकादायक आहे असं मुलांना फर्टिलायझरचं किंवा पेस्टिसाइडचं एक्सपोजर होणं याबद्दल समजवलं आणि त्यांना इमिजिएटली मुला मुलाला त्या एन्व्हायरमेंटपासून दूर, म्हणजे गावात त्यांचं जे घर होतं तिथे शिफ्ट करायला सांगितलं.
हं. हं. शेतातनं घरी त्यांना शिफ्ट करायला सांग मुलीला.
घरी केलं, मुलीला शिफ्ट केलं.
हं.
आणि मोस्टली काय असतं, हे फर्टिलायझर्स वगैरे कपड्यांवर पण राहतात आणि बऱ्याच दिवस ते तिथून पण ॲब्झॉर्प्शन होतं स्किनमध्ये.
हं.
तर मग आम्ही ते सगळे तिचे जुने कपडे वगैरे ते सगळं त्यां डिस्कार्ड करा आणि मग सगळंच पूर्ण एन्व्हायरमेंट तिचं चेंज केलं.
हं.
अँड then त्या व्यतिरिक्त आम्ही काहीच त्याचं ट्रीटमेंट औषधी नाही दिले.
औषधं दिली नाही. हं.
आणि मग दीड महिन्यानंतर आम्ही तिचे परत टेस्ट केले हॉर्मोनल.
हं.
त्यामुळे त्या एक्सपोजरमुळे तिचं म्हणजे एक्सपोजर बंद केल्यामुळे कन्सिडरेबली अमाऊंट ऑफ तिचे जे हॉर्मोन लेवल कमी झालेले, म्हणजे जे नॉर्मलाइज नॉर्मलाइज होत होते.
हं. हं.
आणि आता तिचे जे ब्रेस्ट डेव्हलपमेंट वगैरे जे चेंजेस झालेले ते सुद्धा हळूहळू कमी होत आहेत. आणि it will take another five to six months की ते सगळं नॉर्मलाइज व्हायला.
okay. हं.
परंतु ही एक वेगळी केस होती, त्यामुळे आम्ही ही जनतेला आणि लोकांना सांगायचा प्रयत्न करत होतो की हे आपण शेतकरी, आपण भाई आपल्या बंधू भगिनींनी असं गाफील राहू नये की आपण शेतामध्ये आपली कुठे आपण साधनं स्टोअर करतोय, आपली मुलं बाळं तिथे आहात, जवळ आहेत, त्यांना त्याच्यापासून किती भयानक त्रास होऊ शकतो.
राइट. हं. हं. हं.
हा तर एक फक्त म्हणजे हा एक आजार झाला जो मुलांसाठी, म्हणजे सहा वर्षाच्या मुलीला जर असे चेंजेस व्हायला लागले, ते जर एक्सपोजर अजून थोडा दिवस राहिलं असतं तर तिला मेन्सेस पण आले असते, पाळी पण आली असती.
हं. म्हणजे पाळी पण आली असेल.
तर मग ते तिच्यासाठी किती ट्रबल, म्हणजे किती तिच्या मे मानसिकतेला तिला किती धक्काच लागला असता.
हं. हं. धक्काच होता. हं.
आणि त्या एजमध्ये मुलं ते तो धक्का तसा नाही सोसू शकत.
राइट.
त्यामुळे we should be very careful.
Correct. आणि या रुग्णालयाचं मला कौतुक आहे, ह्या मदरहूड हॉस्पिटलचं, की त्यांनी ह्या प्रकरणाचा नीट फॉलोअप घेतला, माध्यमाकडं आता ते माहिती पण देत आहेत. मला प्रश्न फक्त एवढाच पडला की पुण्यात ही केस आली आणि त्यांनी इथे त्याच्यावरती काही उपचार केले, पण ज्या छोट्या छोट्या गावातल्या मुलींच्याबद्दल अशा गोष्टी घडत आहेत आणि ज्याबद्दल अजिबात आपल्या पालकांना त्याची कल्पनाच नाही, त्यांच्यासाठी ही किती गंभीर गोष्ट आहे. विशेषतः जिल्हा रुग्णालय, तालुका रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयातनं याचा अवेअरनेस वाढवण्याची किती गरज आहे. कारण डॉक्टर, आपण तेच म्हणतो, तुमची आता मिलिटरीमध्ये तुम्ही पंधरा वर्ष सेवा बजावली, दिल्लीत पण होतात, बेंगलोरला होतात, नाशिकात होतात. सो आत्ता मुलींच्या पाळीचं वय हे हळूहळू कसं कमी होत चाललं आहे?
त्याचं मेन मेन रिझन सगळ्यात जास्त म्हणजे चाइल्डहुड ओबेसिटी आहे. म्हणजे मुलां मुलं खूप कमी वयामध्येच ओबीज होत आहेत आणि जसं मुलं ओबीज होणार, त्यांचं वजन वाढणार, तर मग बॉडीमध्ये इस्ट्रोजन हॉर्मोन जो आहे तो जास्त डेव्हलप होतो आणि मग त्यामुळेच आपले हॉर्मोन जे हे हॉर्मोन वाढल्यामुळे पाळी लवकर येणं, प्रिकॉशियस प्युबर्टी जे आपण बोलतो ते होतं. तर पालकांनी याबद्दल लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे.
आता वय किती कमी झालं ते ॲव्हरेज?
आधी ते चौदा वर्ष होतं, ते आता दहा ते बारा वर्षावर आलं आहे आणि this is very shocking.
व्हेरी शॉकिंग.
म्हणजे वेस्टर्न कंट्रीजमध्ये हे ऑलरेडी खूप पाच सहा वर्षापूर्वीच ते बारा वर बारा ते दहा वर्षावर आले, but Indian because of our food habits हे एवढं नव्हतं प्रमाण जास्त. परंतु आता आपल्यासुद्धा फूड हॅबिट्स वेस्टर्न कल्चरच्या इन्फ्लुएन्समुळे म्हणावं किंवा बऱ्याचशा गोष्टींमुळे फूड हॅबिट्स आपल्या पण खराब झाल्या आहेत की डाएटमध्ये फायबरचं प्रमाण कमी झालं आहे, मुलांची फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी झाली, मोबाईल आणि टी व्हीवर ते जास्त असतात. हे सगळ्या कारणांमुळे मला असं वाटतं की हे पालकांनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे.
पण आता ग्रामीण आणि शहर असा काही फरक जाणवतो?
शहरात डेफिनेटली जास्त आहे, जास्त आहे.
जास्त आहे. पण शहरात शंभर मुली असतील आणि त्या चौदा वर्ष वयापर्यंत पोचेपर्यंत त्यातल्या किती मुली नऊ किंवा दहा वर्षीच पाळीवरती त्यांना पाळी?
नाही, नऊ नऊ वर्ष तर खूप अर्ली झालं.
ओके.
म्हणजे जसं आता ही केस होती, ही का खूप रेअर केस आहे, म्हणजे रेअरेस्ट ऑफ रेअर केस आहे, असं सहसा होत नाही. ते फर्टिलायझरचं त्यांचा एक्सपोजर होतो त्यामुळे ते झालं. परंतु जनरली म्हणजे आता आम्ही पे जे पेशंट बघतोय लास्ट सात ते आठ वर्षामध्ये आम्ही बघतोय की ते प्रमाण चौदावरून दहा ते बारा, म्हणजे हे बारा आता आपण कट ऑफ मानायला लागलो आहे.
राईट.
म्हणजे आम्ही जे बुक्स वाचत होतो ते आता परत ते रिवाईज करायची वेळ आली असं म्हणावं लागेल.
ओके. पण मुली तयार आहेत ह्या मानसिक बदलाला?
मुली बऱ्याचशा मुली शॉक्ड असतात जेव्हा पेशंट आमच्याकडे येतात. बऱ्याचशा मुलींना कळत नसतं की how to deal, म्हणजे त्याच्याबद्दल कसं डील करायचं. आणि इथे आम्हाला कळतं की इव्हन पेरेंट्स पेरेंट्सला सुद्धा कळत नसतं की त्यांना कसं डील करायचं ह्या सिच्युएशन बरोबर. कारण आपण त्यांना हा प्रॉब्लेम सुरू झाला की आपण डॉक्टरकडे नेतो आणि मग काही मेडिसिन देऊन मुलींचं ती जी पाळी लवकर आलेली असते ती आपण थोडे प्रोलॉंग करू शकतो.
प्रोलॉंग करू.
परंतु हा झाला फिज म्हणजे त्याचा फिजिकल आस्पेक्ट, म्हणजे आपण त्याची मेडिसिन देऊन ट्रीटमेंट केली. परंतु मुलीच्या मनावर जो परिणाम झाला त्यामुळे त्यासाठी मानसिक तिला सा मा मानसिक तिला हेल्प, तिची काउन्सिलिंग करणं, आई वडिलांनी काउन्सिलिंग करणं, जर जरूरत वाटेल जरूरत वाटली तर प्रोफेशनल काउन्सिलिंग करवणं की कसं ह्या चेंजेसला ती डील करावी. कारण त्यांचं एवढं वय नसतं की ते ते पॅड्स वापरणं किंवा हे सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना खूप ते डिस म्हणजे डिफिकल्ट होतं आणि बऱ्याचशा मुलींचा कॉन्फिडन्स खूप खालवतो.
राईट.
तर मग पालकांनी ह्या बाबतीला थोडं सिरियसली घेऊन की आणि it is very much preventable, म्हणजे असं नाही आहे की हा आजार आहे जो झाला, हां, म्हणजे it is a lifestyle disease.
म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटीतनं
जसं आपण मोठ्या माणसांना लाईफस्टाईल डिसीज, हार्टचे प्रॉब्लेम होत आहेत, आणि तसंच लहान मुलांमध्ये हे सगळे प्रॉब्लेम्स होत आहेत.
हे फार गंभीर आहे.
हां.
आता एक डॉक्टरांसाठी पुढचा प्रश्न की मेनोपॉजचा जो साधारण ॲव्हरेज वय काय आहे महिलांचं आणि त्याच्यात काय घडतं आहे?
मेनोपॉजचं साधारण वय इंडियामध्ये आपण forty five to fifty five आपण स्टँडर्ड मानतो. जनरली सग बऱ्याचशा महिला फिफ्टी फाईव्हपर्यंत होतच. जर नाही मेनोपॉज झालं तर आपण त्याच्याबद्दल माहिती म्हणजे त्याचे इन्व्हेस्टिगेशन करतो किंवा ते त्याचे कारणं असू शकतात.
हं. हं.
परंतु आता त्यामध्ये पण आपण बघतोय की मेनोपॉजचं एजसुद्धा आता कमी होत आहे, सॉरी मेनोपॉजचं एजसुद्धा आता वाढतं आहे बऱ्याचशा महिला.
हं. ते आता कितीपर्यंत झालेलं आहे?
मेनोपॉज आता fifty five, fifty six, fifty सेवनपर्यंत सुद्धा लेडीजला menopause हां फिफ्टी फाईव्ह फिफ्टी सेवनपर्यंत जात आहे.
Average forty five to आता ते फिफ्टी फाईव्हपर्यंत पूर्ण. हं.
आणि this is not a good thing. म्हणजे जर मेनोपॉज लेट होणार तेवढा ओव्हरियन कॅन्सर, म्हणजे जेवढा मेनोपॉज लेट होणार ओव्हरियन कॅन्सरची रिस्क तेवढी वाढते.
हं. हं.
तर ते आपल्याला आणि त्यासाठी पण हेच सगळे रिस्क फॅक्टर्स आहेत की sedentary lifestyle, lack of physical activity.
हं. हं.
आणि मेनोपॉज झाल्यानंतर सुद्धा बरे म्हणजे आपल्याला मेनोपॉज अवेअरनेस करणंसुद्धा गरजेचं आहे. आपल्या भारतामध्ये आपल्याकडे आता आमची इंडियन ऑब्स्टेट्रिक सोसायटी आहे, जी मेनोपॉज सोसायटी आहे, बरीचशी ते कामं करतात, अवेअरनेस करत असतात. बऱ्याचशा लेडीज मेनोपॉज त्यांना होतो, मेनोपॉजचे जे सिमटम्स आहे म्हणजे हॉट फ्लशेस आहे ना, म्हणजे गरम शरीरात गरम वाटणं, चिडचिड होणं, बोन्सची जी हेल्थ आहे ती कमी होणं, ह्या सगळे सिमटम्स आहेत. आणि बऱ्याचशा बायका ते समजतात की हे नॉर्मल आहे, म्हणजे सासूला विचारतात किंवा मोठ्या बहिणीला विचारतात की हे सगळं होतं आहे मला, ती सांग त्या सांगतात की हो होतं आहे.
हं. हं.
तर मग हे त्यांनी नॉर्मलाइज म्हणजे पार्ट ऑफ लाईफ म्हणून समजून घेतलेलं आहे.
हं. ओके.
तर तसं न करता एक प्रोफेशनल ॲडवाईस घेणं की आम्ही मदरहूडमध्ये सुद्धा आम्ही मेनोपॉज अवेअरनेस क्लिनिक्स वगैरे करत असतो आणि काउ काउन्सिलिंग करत असतो पेशंटची.
हं.
आणि खूप इझी आहे मेनोपॉजला. म्हणजे महार आपण भारतामध्ये बघतोय की जसं जसं वय वाढतं मग महिलांचे बोन्स प्रॉब्लेम खूप खूप सुरू होतात, गुडघे दुखतात, गुडघे ढासूळ होतात, नी रिप्लेसमेंट वगैरे करावी लागते.
हं. हं.
ही सगळी गरजच नाही पडणार जर आपण मेनोपॉजसाठी तयारी व्यवस्थित केली तर.
हं. हं. Thank you doctor sir, thank you so much. आता मी तज्ज्ञ नाही आहे म्हणून आणि कम्युनिस्ट राजवटीबद्दल एक विशिष्ट असा दृष्टिकोन आपल्या सगळ्यांचा आहे म्हणून, पण तरीसुद्धा चीनमध्ये एका गोष्टीवरती शी जिनपिंगनी बंधनं आणलीत मोबाईलच्या वापरावरती. तिथे तुम्हाला आठवड्यात केवळ एकच दिवस आणि तेही शुक्रवारी मुलांना मोबाईल वापरण्याची परवानगी आहे. यू केमध्ये, ज्या यू केतनं आपण वेस्टमिनिस्टर डेमोक्रेसी घेतली, लोकशाही घेतली, तिथे पण आता हा विषय चर्चेत आहे की तिथे मोबाईलच्या वापरावरती बंदी आणावी का? इनफॅक्ट आठवड्यातले दोनच दिवस मुलांना मोबाईल द्यावेत ह्याबद्दल तिथं एकमत होताना दिसते. आपल्याकडे तसं करायला हवं आणि ते कठोरपणे करायला हवं. आणि त्यातनं जर हे आत्ता मोठं आव्हान जे आपल्यासमोर येऊन उभा ठाकलं आहे, म्हणजे लहान मुलांच्याबद्दल सहा वर्षाची मुलगी आहे ती फक्त, तर ते तरी किमान आपण कमी करू शकू. ह्या बातमीतनं हे जरा नीट सगळ्या पातळीवरती त्याची चर्चा व्हायला पाहिजे. म्हणजे संसदेत बसणारे लोकप्रतिनिधी, विधानसभेत बसणारे लोकप्रतिनिधी आणि मग वेगवेगळ्या पद्धतीची जी सिव्हिल सोसायटी आहे त्याच्यामध्ये ही एवढी गंभीर बातमी आहे. कॅमेरामन निकेतन माळीचा, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.